स्वातंत्र्य दिनानिमित्त मधुताराचे मोफत मोतीबिंदू शिबिर पेरणे गावात उत्साहात संपन्न. मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्री नितीनजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मधुतारा हवेली तालुका प्रमुख श्री सदाशिवराव ननावरे व मधुतारा हवेली तालुका महिला प्रमुख सौ स्वर्णलताताई ननावरे यांच्या आयोजनातून एच व्ही देसाई नेत्र रुग्णालय, हडपसर, पुणे यांच्या सहकार्याने निवासा सोसायटी क्लब हाऊस, पेरणेगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे मोफत नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये सोसायटीतील रहिवासी तथा गावातील असंख्य नागरिकांनी मोठ्या प्रमाणात नेत्र तपासणी केली. तसेच अनेक जणांचे मोतीबिंदू शस्त्रक्रियासाठी नावे रजिस्टर करण्यात आली. यावेळी अत्यंत अल्प दरात हॉस्पिटलच्या माध्यमातून चष्मे वाटप करण्यात आले. लोकहिताच्या मधुताराच्या शिबिरास मधुतारा सोबती शिक्रापूर, पुणे येथील राजा शिव छत्रपती निवासी मतिमंद मुलांचे शाळेचे श्री निलेशजी जगताप, लोणी काळभोर, पुणे येथील दयावान सेवाभावी संस्थेचे श्री सिद्धेश्वरजी कवडे, श्री लक्ष्मणजी चव्हाण, श्री लक्ष्मणजी कांबळे तसेच पेरणे फाट्याचे मधुताराचे व्हीलचेअर लाभार्थी श्री संभाजी सोमवारे सर यांनी उपस्थित राहून मधुताराच्या कार्यासाठी अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. यावेळी मधुतारा हवेली तालुका प्रमुख यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांना तसेच हॉस्पिटल टीमला शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी मधुतारा प्रमुख श्री नितीनजी शिंदे यांनी शिबिरास आलेल्या सर्व मान्यवरांचे, हॉस्पिटल टीमचे, विशेष करून एच व्ही देसाई हॉस्पिटलचे श्री दिनेश सर यांचे सहकार्याबद्दल आणि निवासा सोसायटीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करत मधुताराचे हवेली तालुका प्रमुख श्री व सौ ननावरे दाम्पत्याचे सुंदर शिबिर नियोजनासाठी अभिनंदन केले. Maharashtra Police News चोवीससाठी पंकज सरोदे, जिल्हा प्रतिनिधी, Maharashtra Police News चोवीस लाईकला.
जगताप या ठिकाणी पेरणे गाव या ठिकाणी निवासी सोसायटी, या सोसायटीमध्ये मधुतारा दिव्यांग सेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी गरजू आणि गरीब जे लोक आहेत त्यांच्या या ठिकाणी मोफत तपासणी शिबिर चालू आहे. या संस्थेचे संस्थापक सन्माननीय अध्यक्ष श्री नितीनजी शिंदे साहेब, हवेली तालुका प्रमुख श्री सदाशिवजी ननवरे व तसेच हवेली तालुका महिला प्रमुख सौभाग्यवती सोन सोनलता ननवरे मॅडम हे या ठिकाणी उपस्थित आहेत. वास्तविक पाहता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मधुतारू मधुतारा या फाउंडेशनच्या माध्यमातून गरीब, गरजू, अपंग, निराधार, वंचित, अडाणी, अशिक्षित, समाजापासून दुर्लक्षित राहणाऱ्या लोकांची सेवा सातत्याने घडत असते. वास्तविक पाहता नित्य सन्माननीय नितीन शिंदे यांच्या आईचं नाव मधू आणि वडिलांचं नाव तारा अशा नावाने मधुतारा हे फाउंडेशन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागात, खेड्यापाड्यात, गावगाड्यामध्ये अतिशय प्रामाणिकपणे गेले अनेक वर्षे सातत्यानं या ठिकाणी काम करीत आहेत. सर्वसामान्य माणसाला आजच्या धक्काबुक्की जीवनामध्ये आरोग्याच्या दृष्टिकोनातून जर दवाखान्यामध्ये एखादा व्यक्ती गेला तर त्या ठिकाणी त्या दवाखान्यातलं बिल पाहून अक्षरशः कुटुंबाची वातार होते. परंतु या मदतीला मधुतारा ही फाउंडेशन सातत्यानं त्याला मदत करण्याचं काम आणि भावना या ठिकाणी प्रेरित आहे. वास्तविक सरांनी मग काय सांगितलं, कुठलाही एक रुपया न घेता सर्वसामान्य माणसांसाठी काम करणारे व्यक्तिमत्व आज आमच्या पेरणे गावामध्ये येऊन या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी साहेबांनी उभं केलेलं आहे. वास्तविक पाहता जे निराधार आहेत किंवा जे अंध आहेत, अपंग आहेत, अशांना मोफत काठी वाटप असेल, व्हीलचेअर वाटप असेल, कृत्रिम पायी असेल, अवयवदान वाटप असेल, या माध्यमातून सरांचं काम अतिशय उल्लेखनीय या ठिकाणी पाहायला मिळतात. अनेक धक्काबुक्की जीवनामध्ये अनेक लोक आपल्या संसारामध्ये गुंग आहेत. आपला संसार कसा वाढेल, आपला व्यवसाय कसा वाढेल याकडे ही मंडळी पाहत असतात. परंतु आदरणीय नितीनजी शिंदे साहेबांनी सर्वसामान्य माणसांच्या व्यथा कथा पोटतिडकीने मांडून त्याचे अश्रू पुसून त्याला मदत करण्याचं काम साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. बेरोजगारांना मदत करण्याचे माध्यमसुद्धा साहेबांनी त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. सर्वसामान्य झोपडीतल्या माणसाच्या ताटामध्ये दोन घास कसे मिळतील ही भूमिका साहेबांनी या ठिकाणी घेतलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिक्षण ही मर्यादित न ठेवता ते शिक्षणाचा प्रसार लोकांसाठी जर झाला तर त्या शिक्षणाचा उपयोग होतो. साहेबांनी केलेलं कार्य उद्याच्या काळामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये चंद्र सूर्य असेपर्यंत हे नाव सातत्याने मधुतारा हे नाव सामान्य माणसामध्ये या ठिकाणी रुजल्याशिवाय राहणार नाही. अनेक लोक घरदार, पैसा अडका, जमीन जुमला हे क्षणिक सुख, एक दिवस आपल्याला हे सोडून जायचे, परंतु ज्या समाजाचं, ज्या मातीचं आपण देणं लागतो या उदांत हेतूने सन्माननीय नितीनजी शिंदे यांनी उभा केलेला हा सर्व खटाटोप या सर्व त्यांच्या कार्याला माझ्यासारख्या सहकार्याचा या ठिकाणी मानाचा सलाम करतो आणि उद्याच्या काळामध्ये असंच साहेबांच्या हातून कार्य पुढं घडत जावं. कारण साहेब आज आपण ग्रामीण भागात जर पाहिलो तर अक्षरशः श- सरकारने जसं जर पाहिलं सर, शिक्षण आणि आरोग्य हे मोफत केलं पाहिजे आपल्या देशामध्ये. परंतु आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, परंतु ही लोकशाही साहेब आता या लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम ही राजकीय मंडळी करतात. कारण शिक्षण आणि आरोग्यावरती जर शासनाने त्या ठिकाणी मोफत दिलं तर गोरगरिबांची मुलं शिकतील. कारण शिक्षणात जर आपण साहेब पाहिलं, आज डिग्री जर घ्यायचं म्हटलं तर लाखो रुपये मोजावे लागतात. एखादं ॲडमिट जर करायचं म्हटलं दवाखान्यात पहिले डिपॉझिट द्यावं लागतं. मी ह्या दोन गोष्टी जर शासनाने आरोग्य आणि शिक्षण जर मोफत केलं तर गावगाड्यातला शेतकऱ्याचा, कष्टकऱ्याचा, मोलमजुरी करणाऱ्या महिलेचा, भांडी घासणाऱ्या महिलेचा, हॉटेल व्यवसाय चालवणाऱ्या महिलेचा मुलगा सुद्धा उद्याच्या काळामध्ये डॉक्टर, इंजिनियर, विविध मोठमोठ्या खात्यामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. कारण अनेक लोक अशी आहेत शिक्षणाअभावी त्यांनी शाळा सोडली आणि त्यांना वेगळी भूमिका घ्यावी लागली. जास्त काही नाही बोलता या ठिकाणी पुन्हा एकदा मधुतारा दिव्यांग सेवा फाउंडेशनचे या- हा, यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि एच पी देसाई या नेत्र रुग्णालयातील सर्व आमचे डॉक्टर मंडळी आहेत, त्यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आपल्या ऐन तारुण्यातले आपण दिवस या ठिकाणी पेशंटसाठी समर्पित करतात. डॉक्टर तसं खरं जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं डॉक्टर हे सुद्धा एक प्र आपले देवदूतच आहे, कारण डॉक्टरांना जे नॉलेज आहे आपल्याला त्याचं नॉलेज नसतं, परंतु डॉक्टरांनी दिलेले सल्ले आणि डॉक्टरांनी केलेला उपचार भविष्यकाळामध्ये त्या रुग्णाला त्या ठिकाणी न्याय दिल्याशिवाय राहत नाही. जे डॉक्टरांनी जे कार्य स्वीकारलेले ते खऱ्या अर्थानं फार महान कार्य आहे. म्हणून सर्व या डॉक्टर टीमला सुद्धा मी या ठिकाणी मधुतारा दिव्यांग सेवा फाउंडेशन, सोशल फाउंडेशन यांच्या वतीने मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सौभाग्यवती सोनलता ननवरे मॅडम या सुद्धा एक महिला भगिनी आहेत, परंतु मधुतारांचं कार्य पाहून ताईंनी सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने महिला संघटन उभं केलेले आहे. प्रत्येक महिलांना न्याय मिळाला पाहिजे, कारण गावगाड्यामध्ये आम्ही पाहतो आमच्या ग्रामीण भागातल्या बचत गट असून छोट्या छोट्या या माध्यमातून महिलांना आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करतो, परंतु अनेक महिलांचे मिस्टर हे ड्रिंक दारूच्या व्यसनाधीन झालेले. जर त्या ठिकाणी पाच हजार रुपये जर पगार असेल तर घरामध्ये अक्षरशः महिन्याला हजार दीड हजार रुपये जातात, कारण रोडनी येत येत असला किराणाची उधारी दे, दारुड्याची उधारी दे, असं करून करून त्याच्या शेवटी घरी त्याच्या मुलाबाळांना पाचशे रुपये जातात. आणि अशा महिलांना सुद्धा आम्ही अनेक आता मधल्या काळामध्ये आम्ही लाखी परीक्षण असेल अशा वेगवेगळ्या परीक्षेच्या माध्यमातून महिलांना आम्ही सक्षमीकरण केलेले. जास्त काही बोलणं उचित ठरणार नाही. या ठिकाणी अनेक माता भगिनी सुद्धा या ठिकाणी आल्या, त्या सर्वांना विनंती करतो की मधुतारा दिव्यांग सेवा फाउंडेशन माध्यमातून आपल्या निश्चितच भविष्य काळामध्ये न्याय मिळेल. सरांचा नंबर आपले आपण सर्वांनी घ्या. कुठल्याही आपल्या कुटुंबात कोणत्या पाहुण्या कुठली अडचण आली तर शंभर टक्के ही माणसं त्या ठिकाणी प्रयत्न करतील, कारण अशी माणसं जन्माला यायला त्या मातेची कुसच पवित्र लागते. तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटलेले आहे की कळी कन्यापुत्र होई जे सात्विक तयाच हरिक वाटे देवा. कारण अशी जन्माला यायला सुद्धा ती बुद्धिवान लोकं लागतात, कारण बाबासाहेबांनी आंबेडकरांनी सुद्धा त्या काळखंडामध्ये दिव्याखाली अभ्यास करून या देशाला घटना दिली आणि देश सुजलम सुफलम झाला. झोपडी ते माल समान कायदा या ठिकाणी बाबासाहेबांनी दिला, म्हणून डॉक्टरकी क्षेत्रामध्ये सुद्धा शेतकऱ्याची मुलं काम करू लागली. जास्त काही बोलणं उचित ठरणार नाही. या दिव्यांग फाउंडेशनला मी माझ्या तमाम आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने, माझ्या निवासी शाळा मतिमंद या शाळेच्या वतीने, माझ्याकडे सुद्धा मॅडम पन्नास मुलं आहेत. अक्षरशः ती पन्नास मुलं अशी आहे की त्या मुलांना काही समजत नाही. ती पन्नास मुलं आम्ही सांभाळतोय. अक्षरशः ते पूर्ण त्यांचे मेमरी एकदम लॉस झालेली, परंतु त्यांना आम्ही सांभाळतो. त्यांना कृषी शाळेच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून त्यांना समाजामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करतो. अक्षरशः लोक आईवडील येतात, सोडून देतात, परत फोनसुद्धा करत नाही, कारण ती आईवडिला सुद्धा ती जड लोकं झाली. अशा लोकांना आम्ही सांभाळतोय, पण आम्हाला ते आनंद वाटतो, कारण हे काम कुणीतरी केलं पाहिजे म्हणून त्या हेतूने आम्ही हे काम उभं करतोय. या ठिकाणी सरांना मी गुरु मानतो, कारण प्रत्येक गोष्ट ही सरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी होत असते. या ठिकाणी जास्त काय नाही बोलता भविष्य काळामध्ये अशा पद्धतीने आपण या ठिकाणी विचार पुढे मांडाल अशी मी या ठिकाणी भूमिका व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.